नमस्कार. सुईमध्ये 10 ते 15 वेळा धागा कसा ओवायचा इथं मी तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे. तर इथं बघा, हात शिलाईची सुई घेतलेली आहे, दोऱ्याचं रीळ घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा आपण धागा सुईमध्ये ओवून घेऊया. आता जो धागा सुईमधून बाहेर काढलेला आहे त्याच धाग्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. बाहेर म्हणजे काय की त्याच धाग्यामध्ये सुई अशी अडकवून घ्यायची आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या प्रकारे धागा असा बोटामध्ये असा आपल्याला धरायचा आणि त्यामध्ये सुई अशी अडकवायची आहे. बघा, त्या धाग्यामध्ये सुई अशी अडकवून घ्यायची आणि तोच धागा हळूवारपणे खाली खेचून घ्यायचा. जेवढी धाग्याची लांबी हवी आहे तेवढा आपण धागा ओढून घ्यायचा. रीळ थोडंसं मी साईडला अडकवून घेते जेणेकरून धाग्याचा गुंता होऊ नये. आणि हळूवारपणे आपण असं सुईमधून धागा असा एका साईडला खेचायचा. बघा, ज्या ज्या दिशेने आपण धागा ओवला होता त्याच्या उलट दिशेने असा धागा ओढून घ्यायचा आणि जेवढे हवे असतील तेवढे धागे आपण ओवू शकतो. इथं बघा, मी 7 पदर इथं धाग्याचे ओवलेले आहेत. तर दोन्ही मिळून इकडचे 7 तिकडचे 7 14 धागे एकत्र झालेले आहेत सुईमध्ये. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.